या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, की फेकून द्यावं ह्या देहाचं लक्तन मृत्यूच्या काळ्याशार डोहामध्ये आणि करावा शेवट सर्वांचा, माझा, तुझा, ह्याचा आणि त्याचाही. स्वत्वाची जाणीव करून द्यायची. व्यसनाधीनतेवर तुम्हाला जर बदल घडवायचा आहे, तेव्हा मात करायची असेल तर तुम्ही पहिल्यांदा स्वतःला ओळखून घ्यायचं आहे, आपण कोण आहोत याची जाणीव करून घ्यायचं आहे आणि तुम्ही लक्ष ठरवायचं आहे. दारू, सिगारेट, तंबाखू, गुटखा, गेमिंग, मोबाईल, सोशल मीडिया ही व्यसनं आहेत आणि या व्यसनांपासून मला 30 दिवस लांब राहायचं आहे. छंद जोपासा आणि निश्चितच तुमच्यात तो बदल होणार आहे. सुस्वागतम. नाट्यरसिक आणि जमलेल्या माझ्या प्रेक्षकांनो, सहर्ष सादर करीत आहे व्यसनाधीनतेवर मात. बरं बरं, अॅनिव्हर्सरी आपली आणि मला कल्पना नाही. अरे मस्करी केली रे, it's okay. बरं, या भामट्यानं या 7 वर्षापूर्वी आमच्या चिमणीला पळवलं होतं हो. पक्का चोर आहे हो हा. अरे ओ ओ, it's okay. हा, अरे दीक्षित, हे काय पिताय? विस्की? अरे अरे, ती ओतून टाक, ओतून टाक. अरे ती ओतून टाक. अरे अरे, आपण मराठी माणसं खरं म्हणजे.